दापोलीमध्ये हर्णे गावातील नॅशनल हायस्कूल कॉलेजतर्फे प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला खेड, मंडणगड, दापोली येथील शाळांनी मोठ्या संख्येने सहभाग दाखवला होता.
दापोली तालुक्यातील हर्णे गावच्या नॅशनल हायस्कूल आणि कॉलेजमध्ये प्रश्न मंजुषाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रममध्ये प्रत्येक तालुक्यातील शाळेंच्या मुलांनी सहभाग घेतला होता. आपल्या शाळेतले विद्यार्थी हे चांगल्या मार्गाला कसे लागतील व मुलांचे भविष्य चांगल्या प्रकारे कसे होईल याच्यासाठी प्रश्न मंजुषा कार्यक्रममध्ये प्रयत्न केले गेले.
ये प्रोग्राम अंजुमन असातिज़ा कोकण की तरफ से रखा गया है और हमारे मोहतरम हसन साखरकर साहब की ख्वाहिश थी कि हरनई में इस तरह का एक प्रोग्राम रखा जाए. इसमें बुनियादी तौर से छः मुकाबले हैं. पहला मुकाबला दरस हदीस का, इसी तरह मुकालमे का, तमसीली मुशायरे का, नात का और बैतबाजी का शानदार मुकाबला है. अल्हम्दुलिल्लाह इस मुकाबले में कुल तीस स्कूल दापोली, खेड़ और मंडनगढ़ तालुका के शरीक हैं.
ह्या कार्यक्रमामध्ये एकूण एकोणतीस हायस्कूलने सहभाग घेतला होता. त्याचबरोबर हसन साखरकर आणि हर्णे नॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक शरफुद्दीन सर यांनी भरपूर मेहनत घेतली. या दोघांच्याही मदतीने जेवणाचा मोठा कार्यक्रमही या ठिकाणी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी हर्णे गावचे उद्योजक असलम अकबाली, मुश्ताक महालदार, दापोली पंचायत समिती सदस्य मुजीब रुमानी, मकबूल दिवारे, जहूर कोंडविलकर, मुबीन सर आदींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. मुजम्मिल जैतापकर, कोकण LIVE, दापोली.